नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सर्व? महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. आज आम्ही चाललोत महाशिवरात्रीच्या अं, ह्याच्याने अं, कुठे एलिफंटाला चाललो आहोत आम्ही, घारापुरीला.
घारापुरी.
आणि मी आहे, आंटी आहे, ऋतू आहे, कांचन आत्या आणि भावेश.
मला दाखव.
ही बघा आमची आंटी, ही ऋतू आणि आमचे एक मंडळी पुढे गेला भावेश आणि दोघी जणी पाठी आहेत.
हाय.
तर अं, बघूयात पुढे कसं काय आजचा दिवस जातोय. चाललोत न्हाव्यावरनं.
तो आमचा पॅव्हेलियन तिकडे आहे स्टारचा.
आम्हाला मामा सोडायला आलेत. मामा बाय.
चिंट्या पण
आमचा नेक्स्ट मेंबर आणि भावेशचा फ्रेंड.
काय चिंट्या
ते बघा, आमचे दोन मेंबर्स येत आहेत.
ती तो तिकडे पण एक आहे. नाही ते खरं माझे चार्ली बोलू.
हे बघा,
चार्ली
खूप स्लो स्लो आहेत.
चार्ली झोपले दोघं.
चलो, आम्ही आता पोचलो जेटी जवळ.
हे कुठं राहिलं दोघी?
पाठीमागे
नौका जाईल बरं तुमची.
पब्लिक आहे बरीच.
जराशी घ्या पुढे त्याच्यात तिथे पॅरलरला लावू तिकडं.
आम्ही होडीमध्ये बसलो.
तो आता इथल्या इथे प्रवासात त्याला सवय झाली असती ना शिव्यातला पण.
हे बघा कांचन आत्या, आंटी, ऋतुजा आणि आमचे दोन मंडळी ते खालती बसलेले आहेत.
इथल्या इथं त्याला सवय झाली असती.
बघा, पब्लिक पण येते
श्रीवेदला नका रे बाळू.
आणि मस्त समुद्र असा हे आहे.
म्हणजे हे गर्दी नसते. श्रीवेद श्रीवेद काढू नको हा बाहेर.
मामांना आम्ही बाय केला. ते बघा, मामा बाय करतात. बाय बाय. कांजोय हसतय. आमची बोट चालू झाली.
नाही उभं राहू नको.
Let's go.
कसला मस्त केला.
जास्त फुटेज खाणारा माणूस, भाव खाणारा, भाव खादी. भावेश, भावेश. आता आम्ही घारापुरी जेटीला पोचू, ऑलमोस्ट पोचलोत. आता आम्ही पोचलो मस्त. आमची बाकीची मंडळी अजून उतरत आहेत. बघा, मम्मी उतरली, मी उतरलो. आता आम्ही जावीत ना मस्त चालत चालत. बरं झालं आम्ही आज लवकर निघालो घरातून, लवकर आलो. So let's go. Bye bye ना, हाय.
हा अच्छा ठीक.
तर आम्ही मस्त इथे छोटासा शंकराचा पिंड होती, खूप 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 छान होती. तिथे मस्त आता दर्शन घेऊन आता आम्ही चाललो वरती. Let's go. थोडं चढण आहे. हे बघा आमचा भावेश, हे डेलीचं काम आहे पडायचं. बघा आम्ही पोहोचलो आता वरती, खूप जमलो. तर हे बघा वरती चढत आलो. मस्त द्वार सजवलंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. खूप मस्त वाटतंय आज. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. जिथे सर्व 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 रस्ते बंद होतात तिथे एकच रस्ता चालू होतो, तो आहे शंकराचं, महादेवाचं. ओम नमः शिवाय. आता आम्ही मस्त सर्व दर्शन करून घेतलं आहे आणि आता आम्ही असंच फोटोशूट वगैरे करतोय मम्मी संच आणि ऑफकोर्स आपला पण थोडाफार पाहिजे. हे बघा ऋतुजा आले. आता गर्दी बघा किती झाले, भरपूर गर्दी झाली आता. ई माकड बघा
नंतर त्यांनी डबल चालवलं ना, मी फोन करून मी जाणार नाही.
बघा सगळ्यांना भूक लागले, उपवास आहे म्हणून सर्व कंदीमुळे खातात.
कंदीमुळे हे बघा कंदीमुळे.
कंदीमुळे <laughs> कांडी ठुसो ठुसो
एक राहिलाय तो का
कंदीमुल मला पण देतो.
बस झालं. भावेशचा आमचा वेगळाच प्राणी, रिओ बिओ कुठं पण काय पण.
कचरा डस्टबिन मध्ये टाका एवढा.
एडिट टाइम में नहीं.
हम्म आता आम्ही चाललो तोफ बघायला. आता आमच्या बायकांची कटकट बघा, की कुठं जातील तिथे कटकट लावतात नुसत्या. किती भारी निसर्ग वाटतंय, एक नंबर. पावसाळ्यात चालतो आम्ही. किती भारी दिसते इथनं, पूर्ण आम्ही टॉपवरती आहोत, एवढा चढून आलोत.
हे बघा, आम्ही पोहोचलोय तोफ जवळ. हे बघा, आमची आंटी हाय बोलते. खूपच छान. हा <laughs> आंटी, तू ऍक्शन कर, मी तुला आवाज देते. खूपच छान, खूप खूप छान. <laughs> किती भारी दिसते इथनं वरतून एकदम. फोटो व्हिडिओमध्ये तेवढा कॅप्चर होत नाहीये सुंदरता, बट खूप सुंदर. बघा आंटी इथं अजून फोटो काढायला थांबले वरती. नुसते फोटो काढील पण फोटो ठेवणार नाही अजिबात. आम्ही निघालोत खालती जायला परत, कारण भरपूर ऊन ऊन वाढलंय. तर काही त्याच्यात मी शॉपिंग करतोय थोडी.
हे पण मस्त आहे.
हां, क्यूट आहेत. काय करताय तुम्ही दोघी?
आम्ही कानातले घेतो. इथे बघा, एलिफंट किती छान दिसतात. कुठले? लकडीवाले.
लकडीवाले एलिफंट.
आणि ते हॉर्सेस बघा किती छान आहे.
हा, छान आहे.
किती वाला आहे तो?
कधीपासून थांबले इथे मी खालती येऊन आणि हे लोक येतच नाही. भरपूर टाइमपास करत राहिलेत वरती. कंटाळा आलाय आता, असं वाटते की कधी जातोय घरी. सरबत पियाला थांबलो. चेअर्स.
मग कांचन जाईल.
आमच्या पब्लिकला अजून भेटला नाही, आम्हाला तिघांना भेटला, आम्ही पितोय.
तो हात दे दो बाबा.
आता आम्ही निघालोत. ही बघा, हिला हात देते, ये.
काय दिलं? मी हातातच ठेवला बाई.
आ के कोणी टाकला कचरा? हा बघा भावेशचा फ्रेंड. भावेश, चल त्याला घेऊन आपल्याकडे.
तिथे ये ना.
चल चल, ये.
त्याला वडा दिला खायला ना, म्हणून बाकी झाली.
ये ये ये. कुत्री आहे,
हा?
फिमेल आहे. ये.
तो वडा घेतला ना.
चला, आता आम्ही चाललो न्हाव्याला परत.
दादा.
आम्ही आता पोचलो आणि आता चाललो. आमचे सोन्या अंकल येतात न्यायला आम्हाला, सो आम्ही वेट करतोय. सोन्या अंकल चाललेत शंकर मंदिरात पाया पडायला, कलिंगड खायला. फ्री भेटतोय ना मस्त की. एन्जॉय. आता आम्ही आमच्या गावात पोचलो तल्याजवळ. चला, आता आम्ही चाललो. छोटासा मंदिर आहे शंकर बाप्पाचा, तिथे पण जातो आम्ही, आता पाया पडतो.
त्या तल्यातलं अख्खा पाणी आटलंय, अजून उन्हाला नीट चालू पण झालं नाही. चला आता आम्ही चाललो घरी. सोने अंकल मस्त कलिंगड ठुसून आले. अरे अंकल किती किती खाल्लेत कलिंगडचे पीस? अरे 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 एकच दिला.
दुसरा मागू शकत नाही.
आता मी जस्ट घरी आली आहे आणि हा ब्लॉग मी आता इथे एंड करते. तर आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, C you. हां थांबा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.